नमस्कार, मी प्रदीप जयवंतराव साळुंखे, BY star Sangli RCT येथे गेल्या 10-11 वर्षापासून ॲज अ फॅकल्टी म्हणून काम करतो. आमची संस्था जी आहे ती ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार यांच्या अनुषंगाने जिल्ह्याची अग्रणी बँक, बँक ऑफ इंडिया यांच्यामार्फत चालवली जाते. या संस्थेचा हा उद्देश आहे की जे ग्रामीण भागातले अल्पउत्पन्नधारक युवक युवती आहेत, ज्यांनी शिक्षण पूर्ण झालेलं आहे किंवा शिक्षण सोडलेलं आहे, ज्यांना रोजगाराच्या शोधामध्ये आहेत किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, अशा मुलामुलींसाठी, युवक युवतींसाठी आमच्या प्रशिक्षण संस्थेमध्ये 18 ते 45 ते 50 वर्षापर्यंतच्या लोकांना विविध प्रकारचे प्रशिक्षण कोर्सेस मोफत दिले जातात. त्यापैकी आत्ताच आम्ही टू व्हीलर दुरुस्ती व सेवा हा प्रशिक्षण कोर्स एक 30 दिवसांचा लवकरच सुरू करतो आहोत. तर ज्या मुलामुलींना किंवा युवक युवतींना या प्रशिक्षणाचा लाभ घ्यायचा असेल, तर त्यांनी आमच्या संस्थेच्या पत्त्यावरती येऊन कागदपत्रासह फॉर्म भरावा. या संस्थेमध्ये दिल्या जाणाऱ्या सोयी म्हणजे सर्व सेवा तुम्हाला उपलब्ध आहेत, जसे की चहा, नाश्ता, जेवण, राहण्याची पूर्ण सोय, ट्रेनिंगमध्ये लागणारं सर्व मटेरियल, ड्रेस कोड, या सगळ्या सोयी तुम्हाला मोफत दिल्या जाणार आहेत, मोफत दिल्या जाणार आहेत. कोणत्याही प्रकारची फी तुम्हाला आकारली जात नाही. तरी जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा व आपला व्यवसाय सुरू करावा, कारण आज नोकऱ्या मिळणं कठीण झालेलं आहे, पण स्वतःचा व्यवसाय आपण सुरू करू शकतो. या अनुषंगानं तुम्हाला कमी दिवसाचे कोर्सेस आमच्याकडे उपलब्ध असणार आहेत. तर या प्रशिक्षणाचा लाभ जास्तीत जास्त मुलींनी, महिला, पुरुषांनी घ्यावा अशी विनंती करतो. नमस्कार.